सिद्धी करवले गावचे माजी सरपंच गोपिनाथशेठ पाटील आगामी पनवेल महापालिका निवडणुकीत भाजपतर्फे प्रभाग एकमधून इच्छुक आहेत. सरपंच पदाच्या कार्यकाळात अनेक विकास कामे पूर्ण केली असून विशेषतः प्रलंबित रस्त्यांची कामे आपल्या सततच्या पाठपुराव्यामुळे मार्गी लागल्याचे त्यांनी सांगितले. माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांचे आपण निष्ठावंत कार्यकर्ते असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. स्थानिक नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होण्यासह त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो. निवडणुकीला उभे राहावे अशी लोकांचीच इच्छा असल्याने आगामी निवडणुकीत इच्छुक असून पक्षश्रेष्ठींनी मला एकदा संधी द्यावी अशी मागणी त्यांनी केली.
मी गोपीनाथ रामा पाटील, मी माजी सरपंच आहे. मी एवढी मोठी कामं केले याबद्दल मी इच्छुक आहे, म्हणून मला सीट द्यावा असे माझी इच्छा आहे.